काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीनं मनापासून खूप खूप स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेसाठी इथे उपस्थित असलेले आमदार नीरजभाऊ लिंगाडे, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे मुंबई प्रदेशचे पदाधिकारी आमचे साहेबराव तायडे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र चे म्हणजे सदस्य आमचे यांचे प्रभारी जिल्हा निरीक्षक बुलढाणा कविताताई मुंडे, त्याचप्रमाणे निलेशभाऊ जाधव, वानखेडे आणि बाबा बेसे हे दोन्ही वंचितचे शहराध्यक्ष, रिजवान सौदागर आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि त्यासोबतच दत्ता काकस आमचे बुलढाणा शहराध्यक्ष, उपस्थित सर्वच पत्रकार बंधूंनो, आज एक अत्यंत महत्वाची अशी पत्रकार परिषद जी बोलवण्यात आलेली आहे यासाठी की देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये सध्या संविधान वाचवण्याची लढाई सुरू आहे, देशाची लोकशाही वाचवण्याची लढाई सुरू आहे. शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा जी आहे, विचारधारा घेऊन चालणारे जे आहेत, या सगळ्यांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. सगळे बघताय की जातीयवादी शक्ती ज्या आहेत धार्मिक फूट पाडण्याचा प्रयत्न या देशामध्ये अत्यंत जोरदारपणे करतायत. धर्माधर्मामध्ये वाद, जाती जातीमध्ये वाद आणि अशा पद्धतीनं इंग्रजांनी ज्या पद्धतीनं फोडा आणि झोडा ही नीती अवलंबली, ती नीती सध्याचं सरकार जे आहे केंद्रातलं, राज्यातलं, हे करत आहे. आणि त्यामुळं या जातीयवादी शक्तींचा बिमोड करण्यासाठी कुठेतरी एकत्र आलं पाहिजे हा विचार घेऊन आजची पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला डॉक्टर सत्येंद्र भुसारी आमचे चिखलीचे माजी तालुका अध्यक्ष, माजी बाजार समिती सभापती, त्यांचा परवा दुर्दैवी ट्रेनमधून पडून करुण अंत झाला. मी सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. एक लढवय्या शाहू फुले आंबेडकर विचारधारा घेऊन चालणारा हा कार्यकर्ता, संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, याच्या विचारसरणीतून हा कार्यकर्ता घडला होता आणि ताकदीनं जातीयवादी शक्तींचा विरोध करण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलं. आणि त्यामुळं ही पत्रकार परिषद ज्या अनुषंगाने बोलवण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने आज डॉक्टर भुसारींचा निश्चितपणे उल्लेख मला करावासा वाटतो, त्यांची आठवण मला करावीशी वाटते. मी पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
म्हणून आज तुम्ही जे मंचावर आम्ही बघत असाल, मागचं बॅनर बघत असाल, तर निश्चितपणे एक वेगळी पत्रकार परिषद आपल्याला जाणवेल. महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ हे काही दिवसांच्या आधी वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची त्यांनी स्वतःहून भेट घेतली आणि त्यांना या परिस्थितीचा मुकाबला करत असताना एकत्र येण्याच्या संदर्भात आदरणीय बंटीभाऊंनी विनंती केली. महाराष्ट्रभरामधल्या ज्या निवडणुका आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होत आहेत, नगरपालिका असतील की त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, या निवडणुकांमध्ये एकत्र आलं पाहिजे ही भूमिका पुन्हा एकदा हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी मांडली आणि निश्चितपणे या नवीन आणि तरुण प्रदेश अध्यक्षांना त्यांच्या हाकेला हो देत बाळासाहेब आंबेडकरांनी देखील अत्यंत पॉझिटिव्ह अशी भूमिका मांडली आणि त्याची सुरुवात ही बुलढाणा जिल्ह्यापासून होते. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या या जिल्ह्यापासून होते. आम्ही वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे नेते आणि काँग्रेसचे नेते हे मागच्या काही दिवसांपासून एकत्र बसले, सगळ्या गोष्टींवर त्यांनी चर्चा केली, आम्ही सगळ्यांनी मिळून चर्चा केली आणि या सगळ्या चर्चेतून निश्चितपणे हे ठरलं की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रपणे लढणार आहेत. आणि अशा पद्धतीनं आता एकीकडे महाविकास आघाडी, तर महाविकास आघाडी होत असताना आमची महाविकास आघाडीच्या संदर्भात पण चर्चा झालेली आहे. महाविकास आघाडी जी आहे आमची ती पण जिल्हाभरात झालेली आहे. काँग्रेसच्या वाट्यावर ज्या काही जागा आल्या त्यातून आता बहुजन आघाडी म्हणजे वंचित आघाडीला सोबत घेऊन आम्ही एकत्रितरित्या या निवडणुकांना समोर जाणार आहोत. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस जेव्हा एकत्र येण्याचं आता ठरलंय तर निश्चित हवा जी आहे तिचा रूख आता बदलणार, एवढी प्रचंड ताकद आता या आघाडीमध्ये होणार आहे. मागे तुम्ही बघितलं असेल की लोकसभा असो, वेगवेगळ्या विधानसभा असो, वेगवेगळ्या लढल्यांमुळे कशा पद्धतीने निकाल लागले हे आपण सगळ्यांनी बघितलंय. आणि त्यामुळं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात एकत्र येत असताना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रचंड बहुमत ही आघाडी निश्चितपणे मिळवत असताना शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुन्हा एकदा अत्यंत ताकदीनं या जिल्ह्यामध्ये जिवंत करण्याचं काम या आघाडी केल्याशिवाय राहणार नाही. आणि याचा परिणाम पुढच्या विधानसभा असो, लोकसभा असो, यामध्ये पण निश्चितपणे जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला जाणवल्याशिवाय राहणार नाही. जे बुलढाण्यामध्ये झालं ती सुरुवात असेल. मागे नांदेडमध्ये पण अशाच पद्धतीनं तिथल्या मंडळींनी एकत्र येऊन ही आघाडी स्थापन केली. आता बुलढाण्यात झाल्यामुळं, प्रदेशाध्यक्षांच्या जिल्ह्यात झाल्यामुळं हा जिल्हा प्रदेशाध्यक्षांचाच नाहीये, तर आदरणीय बाळासाहेबांचा पण हा जिल्हा आहे. कारण लोकसभा मागच्या ते जे लढवत होते त्या लोकसभा मध्ये बुलढाणा जिल्ह्याचा पण मोठा हिस्सा होता आणि त्यामुळं हा जिल्हा फक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनदादांचाच नाही तर बाळासाहेब आंबेडकरांचाही हा जिल्हा आहे. आणि त्यामुळं दोन्ही या जिल्ह्यातले नेते जे आहेत ते राज्यस्तरावर, देशस्तरावर, बाळासाहेब तर देशस्तरावर पण नेतृत्व करतात. त्यामुळं हे नेते जेव्हा एकत्र आले तर खालचे आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत ते देखील मनाभावापासून एकत्र आल्याशिवाय राहणार नाही, हा मला पूर्ण विश्वास आहे. मी ताईंना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम सर्व काँग्रेसचे पदाधिकारी राहुल भाऊ असेल, धीरज भाऊ लिंगाडे असतील, देवाभाऊ हिवराळे आमचे जिल्हाध्यक्ष, प्रशांत भाऊ वाघोदे, निलेश भाऊ, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, आत्ताच राहुल भाऊने सांगितले त्याप्रमाणे शाहू फुले आंबेडकरवादी विचाराचा हा पक्ष वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस दोन्ही एका विचारधारेचे पक्ष असल्यामुळे एक महिन्यापासून आम्ही कार्यकर्त्यांची मागणी होती की ताई कुठंतरी एकत्र बसलं पाहिजे आणि एकत्र बसून आपण जर या विचारधारेनं पुढच्या पक्षाला सामोरं गेलो तर कुठंतरी आपल्या हातात एक कार्यकर्त्यांना बळ येण्यासाठी सत्ता येईल आणि ती सत्ता घेण्यासाठी आपण आज बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा आमचे दादा बंडीभाऊ सपकाळ असतील, मी त्यांना काका म्हणते, यांची आणि माझी एका महिन्यापासून चर्चा चालू होती की सकारात्मक असा प्रतिसाद दिला आणि खरोखर आम्हाला आनंद वाटतो की दोन्ही दिग्गज नेते, बाळासाहेबांनी तर भाऊ भेटून आल्यामुळं त्यांचा पॉझिटिव्ह होताच, पण कार्यकर्त्यांचा विचारपूस केल्याशिवाय आपण पुढे जाऊ नये असं त्यांचं विचारणं होते आणि कार्यकर्त्यांना विचारून आपण ह्या युतीत आलो. उद्यापासून म्हणजे नगरपंचायतच्या आपल्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, पुढे ग्राउंड लेव्हलच्या जिल्हा परिषद झाल्या, पंचायत समिती झाल्या, ह्याही निवडणुका आहेत आणि ह्या छोट्या छोट्या निवडणुकीमध्ये दोन्ही विचारसरणीचे मतदार अगदी आनंदानं ह्या युतीचं स्वागत करतील, कारण त्यांना हेच हवं होतं की कुठंतरी आपल्यासोबत एका विचारसरणीचं, मग काँग्रेसी मुस्लिम मतदान असेल, आपलं बौद्ध मतदान असेल आणि इतर सेक्युलर पक्षाचे सेक्युलर विचारवादी जे छोटे मोठे घटक असतील त्यांना आपण 12 बलुतेदार म्हणू की ज्यांच्यावर आता कुठेतरी अन्याय अत्याचार होते, पण बाळासाहेबांव्यतिरिक्त ते कुठेही कोणी उभं राहत नाही. हे झालं जातीयवादी धोरण आणि या जातीयवादी धोरणाला समूळ नष्ट करायचं असं. आणि ही चर्चा लवकर होण्याच्या अगोदर थोडी लांबत लांबत गेली आणि काल ही सकारात्मक चर्चा झाली. खरोखर आम्हालाही आनंद वाटतो की या चर्चेतून आज आपण सगळेच बसलात, आम्हीही एकत्र बसलोय आणि उद्या याच्यातून कार्यकर्त्यांना, जी कार्यकर्त्यांची निवडणूक असते तिला न्याय मिळणार आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आमचं सन्मानजनक युती ज्याला म्हणतात ती सन्मानजनक युती आज आमची झाली आहे आणि ती.